श्री क्षेत्र येवती येथील मठाधिपती सद्गुरू नराशाम महाराज येवतीकर यांचा 45वा वाढदिवस उत्साहात साजरा. मुखेड तालुक्यातील श्री क्षेत्र येवती लघु आळंदी येथील जागृत देवस्थान सद्गुरू नराशाम महाराज मठ संस्थानचे मठाधिपती श्री सद्गुरू नराशाम महाराज यांचा 45वा वाढदिवस मोठ्या उत्साहात भव्य स्वरूपात साजरा करण्यात आला आहे. श्री सद्गुरू नराशाम महाराज यांना शुभेच्छा देण्यासाठी व सद्गुरूंचा आशीर्वाद घेण्यासाठी अनेक भाविकांनी गर्दी केली. मुखेड तालुक्यातील श्री क्षेत्र येवती येथे श्री सद्गुरू नराशाम महाराज जागृत मठ संस्थान असून या संस्थानचे मठाधिपती सद्गुरू नराशाम महाराज यांचा 45वा वाढदिवस सद्गुरू सेवा समितीतर्फे आशीर्वाद गार्डन, वामननगर, नांदेड येथे उत्साहात साजरा करण्यात आला आहे. यावेळी सद्गुरू नराशाम महाराज यांची औक्षवंत पाद्यपूजा, पुष्परचना करण्यात आली आहे. यावेळी 21 सुहासिनी यांनी सद्गुरू नराशाम महाराज यांना औक्षवंत करून शुभेच्छा दिल्या आहेत. सद्गुरू सेवा समितीच्या वतीने यावेळी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. सद्गुरू नराशाम महाराज यांना शुभेच्छा देण्यासाठी व सद्गुरूचा आशीर्वाद घेण्यासाठी विविध पदाधिकाऱ्यांनी व भाविकांनी एकच गर्दी केली आहे. यावेळी उपस्थित माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर, नायगावचे आमदार राजेश पवार, नांदेड उत्तरचे आमदार बालाजीराव कल्याणकर, आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर, माजी जिल्हा परिषद सदस्या पूनमताई पवार, माजी जिल्हा परिषद सभापती सुशीलाताई बेटमोगरेकर, शिवालय उद्योग समूहाच्या अध्यक्षा सौ संध्याताई कल्याणकर, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रकाश पाटील बेंबरेकर, सुरेंद्र पाली महाराज, शिवसेना जिल्हाप्रमुख गंगाधर बडोरे, शिवसेना ST, SC, OBC सेलचे जिल्हाप्रमुख मंगेश कदम व हेमंत बेंडे, भार्गव राजे, विशाल चौधरी आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी बाळू महाराज जोशी, राजू पाटील, व्यंकट पदमवार, संतोष महेंद्रकर मुखेड, पांडुरंग पाटील टाकळीकर नांदेड, महेश धुमशेटवार नांदेड, दत्तात्रय पाटील टाकळीकर नांदेड, नंदकुमार दाचावार सकनूर, संतोष मेडेवार मुखेड, चंद्रकांत काचमवार टेंभुर्णीकर, राजकुमार कोडगिरे नांदेड, संतोष भाई इत्यादी सद्गुरू सेवा समितीमधील भक्तगणांनी विशेष सहकार्य केले. येणाऱ्या भाविकांच्या व्यवस्थेसाठी अवधूत बेंडे, अभिषेक राजे, अनिरुद्ध राजे, वेदांत चौधरी, गणेश सुडके, लक्ष्मीकांत कुलकर्णी, पत्रकार कैलास तेलंग टेंभुर्णीकर व सुभाष जाधव, शेखर सुरावार आदींनी पुढाकार घेतला आहे. नीलकंठ जाधवसह मी वर्षा कांबळे, Mind Light media.